गुप्त बातमीद्वारा मार्फत माहिती मिळाल्यानं आरोपी सिद्धांत किसन सपकाळे, राहणार समतानगर, नाशिक यानं पंचवटी भागातून चोरी केलेले मोपेड गाडी त्यानं संशयित इसम मोहीन अन्सारी यांच्याकडे डेंटिंग पेंटिंग करण्याकामी लावली. त्या अनुषंगानं अकरा डिसेंबर रोजी साडेतीन वाजता महेंद्र सर्कल, सातपूर, नाशिक इथं सापळा लावून संशयित आरोपी मोईन शाकीर अन्सारी, राहणार वडाळा रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन विचारपूस केले असता त्यांनी सांगितले की आरोपी सिद्धांत सपकाळे यांनी सदरची मोपेड चोरी करून ती डेंटिंग पेंटिंग करण्यासाठी त्याच्याकडे लावली होती. मोपेडचा रंग बदलून ती विक्री करून आलेले पैसे दोघांमध्ये वाटून घेण्याचे ठरले होते. सदरची मोपेड जप्त करण्यात आली असून सिद्धांत सपकाळे यांनी शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेली वाहनं खालीलप्रमाणे जप्त करण्यात आली आहेत. Activa, Discover, Fashion Plus, Bajaj Platina, Dream Yuga, Hero Honda Splendor अशी नऊ वाहने असून त्याची किंमत एकूण पाच लाख रुपये बारा हजार असून ती.